नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सह स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ चालू करूया आपण. तर पाहू शकता तुम्ही, कर्मचाऱ्यांना पुढच्या महिन्यात गिफ्ट मिळणार. महागाई भत्ता इतक्या टक्क्यांनी वाढू शकतो, पगार किती वाढणार हे जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. महागाईच्या वाढत्या दरामुळे केंद्र सरकार दरवर्षी दोन वेळा होळी आणि दिवाळीच्या सु सुमारास कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत यामध्ये सुधारणा करते. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के वाढ जाहीर के झाली होती. याची घोषणा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आली होती. आता पुढील सुधारणा जुलै दोन हजार पंचवीसपासून अपेक्षित असून त्याची घोषणा रक्षाबंधन नंतर होण्याची शक्यता आहे. A I C P I इंडेक्सनुसार D एमध्ये किती वाढ होऊ शकते? डी ए वाढ ठरवण्यासाठी I A I C P I All India Consumer Price Index महत्त्वाचा घटक आहे. आतापर्यंतची उपलब्ध आकडेवारी खालीलप्रमाणे. महिना A I C P I index score जानेवारी एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन, फेब्रुवारी एकशे बेचाळीस पॉईंट आठ, मार्च एकशे त्रेचाळीस पॉईंट झिरो, एप्रिल एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच. सध्या डी ए स्कोअर सत्तावन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका आहे, जो दो दोन टक्के ते तीन टक्के वाढीची शक्यता दर्शवतो. मे व जून दोन हजार पंचवीसचे A I C P I आकडेवारी अद्याप आलेली नाहीत. हे अनुक्रमे तीस जून व एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होतील. त्यानंतर डी ए वाढ स्पष्ट होईल. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये दोन टक्के की तीन टक्के वाढ डी ए वाढ. जर A I C P I आकडे वाढले तर डी ए तीन टक्केपर्यंत पंचावन्न ते अठ्ठावन्न टक्के वाढू शकतो. जर आकड्यामध्ये घसरण झाली तर दोन टक्के वाढ पंचावन्न ते सत्तावन्न टक्के होण्याची शक्यता राहील. खालील संभाव्य वेतनवाढीचा तक्ता दिला आहे. बेसिक सॅलरी डी ए वाढ दोन टक्के आणि डी ए वाढ तीन टक्के. बेसिक सॅलरी जर अठरा हजार रुपये असेल तर वाढ दोन टक्के दहा हजार दोनशे साठ आणि तीन टक्के वाढ दहा हजार चारशे चाळीस. जर बेसिक सॅलरी पंचवीस हजार असेल तर दोन टक्के वाढ चौदा हजार दोनशे पन्नास आणि तीन टक्के वाढ चौदा हजार पाचशे असे असेल. तर बेसिक सॅलरी तीस हजार असेल तर डी ए दोन टक्के वाढ सतरा हजार शंभर असेल आणि तीन टक्के वाढ सतरा हजार चारशे असे असेल. नवीन दर जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. या वाढीची घोषणा दिवाळीपूर्वीच्या मोदी कॅबिनेटच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एरियस मिळणार निश्चित मानले जात आहे. महागाई भत्ता कसा काढतात? डी ए कॅल्क्युलेशन. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगानुसार डी ए गणना करतात. खालील सूत्र वापरतात. सूत्र डी ए बारा महिन्याची सी पी आय आणि I W सरासरी दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस ऑब्लिक दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिले शंभर. उदाहरणार्थ, जर सरासरी C P I I W बरोबर तीनशे ब्याण्णव पॉईंट त्रे त्र्याऐंशी असेल तर डी ए बरोबर तीनशे ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी वजा दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिले शंभर पन्नास पॉईंट अठ्ठावीस टक्के. यानुसार सरकार डी ए वाढ पन्नास टक्क्यापर्यंत वाढवू शकते. दशांश टाळून पूर्णांक वापरले जातात. एरियस मिळणार का? होय, एरियस निश्चित मिळणार. जुलैपासून लागू होणारे नवीन दर जर दिवाळीच्या सुमारास घोषित झाली तर त्या दरम्यानचे सर्व एरियस कर्मचाऱ्यांना दिले जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.